हॉटेल भाग्यश्रीवर जोरदार राडा राडा झाल्यानंतर मालकाने आणले बाउंसर नेमकं काय प्रकरण झालंय जाणून घेऊयात मी हॉटेल भाग्यश्रीचा सर सर्वा आज वार सोमवार तीस सहा आपण सोमवारची सुट्टी तर जाहीर केलेली आहे पण काय हिडो पडायला लागल्यामुळं खास आपण हिडो तयार करायला लागलो खास आज मी गरिबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काय इथेच लोकलचे काही जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येते मुताहून भांडं करून मतहून दरादरी करून त्याच्यानंतर येऊन स्वतः हिडो बनवून सोशल सो मीडियावर टाकायला लागल्यात कारण की हॉटेल बदनामावं हो। या हॉटेलचं नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला त्रास द्यायला चालू केलेला आहे त्या दिवशीच का आण की पांडे ज्या दिवशी झाली ति त्या दिवशी आमच्या नर डब पॅक झालेला होता ऑक्सिजन नर डब केलेलं होतं त्यानं स्वडता सोडत नव्हता ते आपण हिडो शोध करणार थोड्या कॅमेरात तरी पण काय म्हणजे असे हिडो लागले की कारण काय कारण नसते त्याला स्वतः भांड करते एक जण हे तयार करायला लावायला त्याचे काय जर बी म्हणजे निस्कारण आम्ही जागेवर बी असतो निस्कारण पाच सात जण येते त्यातले एक जण हेड्यू ते पाच जण भांड करायला बघतात आमच्या सगळं त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची इथं गर्दी असल्यामुळं आपण टोकल मी देताना सांगतो अर्धा तास वेटिंग आहे एक तास वेटिंग आहे तरी मी गिराय काय करत नाही घेताना घेते मुधवर परत भांड करतय मला सांगा आज कितीतरी हाटेल आहे आपल्या तारा जिंदे मी पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचा हॉटेल बंद असते तिथे का बांडायची व्हिडिओ पडत नाही हॉटेल बाकी श्रीचे व्हिडीओ हॉटेल बाकी श्रीलाच काय झालेले ती व्हिडीओ काय म्हणून पडते कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल एखादा गरीब एखादा मराठी उद्योग कसा पुढे चाललाय त्याला कसं खाली खेचायचं ह्या प्रयत्नानं प्रत्येक व्हिडिओ टाकायला व्हायरल करायला लागले त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर दोनदाचे चारदा फोन आले की जीव मारू तुमच्या नाव अगला खलास तुम्हाला असं करू त्याच्यासाठी खास आम्ही तीन आहेत आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावर तीन आहेत कारण की आमच्या जीवाला आम्हाला सारखी फोन धमकी देत आहेत आम्हाला काय लिहता वाचता येत नाही त्याच्यामुळे प्रत्येक जण आम्हाला धमकी आहे फोन येऊन शिव्या देऊन चालले त्याच्यामुळं हिडव जास्त पड मात्र आमचेच व्हायरल व्हायला लागले आज बघायला तुम्ही आठवड्यात ना दोनदा तीनदा आमचेच व्हिडिओ पडतात दुसऱ्या हॉटेलवाले व्हिडिओ का पडत नाही हे माझा मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर सध्या हॉटेल बाकी चर्चेत आहे नाव आहे आज नाव केलेलं आहे आपण कष्टामुळं नाव केलेलं आहे आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो हुत। ना एक हुत। ना एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना चहा भेटत नाही आज नवरा बायको इतकी मेहनत करतात त्याचा हिशेब नाही आमच्यापाशी आज रक्ताच पाणी केलेलं आम्ही तरी पण म्हणतो की हॉटेल बाकीशिरीलाच फोकस का केल्या आहे त्याच्यावर माणसाने गोर केलं पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज बघा तुम्ही आठ दिवसाखाली बांड झाली ज्या टायमाला मात केलेला पॅक जर धरलं होतं आमच्या एक वेटरला शिवे दिल्यावर ते वेटर सगळं बांड झालेली होती ती मारामारीचा कोणीतरी सोललेला आहे पण असं त्याचं मेन कारण ते कोण बघत नाही हॉटेल बाकीशिरीला ना असं केलं तसं केलं तेवढंच करते आज कितीतरी नामची हॉटेल आहेत ते चेड आजपर्यंत कापडले नाहीत कारण की हॉटेल बाकी शिरवायला घेतली हॉटेल बाकी शिरायला लांब चालला आज पुण्यात गेला आज इकडे गेला आज तिकडे गेला आज चार आली हॉटेल बाकी शिरवायला म्हणून मीच कारण त्रास देण्यासाठी कोणीतरी असेच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवते आणि ते जे छेडो परत काढून दुसऱ्याच्या अखांडवरनं एक अंकांवरनं बरोबर किल पवार करते आमच्याच नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तळतळे जिरण देकीशी दे आज एकोणतीस माणसाच आमच्यापासन घरचं गर्व बंद करण्याचा हिशेब पूर्ण ही माझी तळतडी आहे कारण की आज आम्ही कम होतो आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात चांगलं जेवण देतो मटण भरपूर देतो त्याच्यामुळं काय जणांना जडण होते कारण की लोक पाहिलं तर चार दोन पीसी कोण मटन देत होते त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागला त्याच्यामुळं वड्यात चालू जायचं आमच्या हॉटेल पाकिश्रीला त्याच्यामुळं जे फे खिड टाका लागल्यात त्याच्यावर कोणी लक्ष देऊ नये ही तळे आहे हॉटेल बाकीश्री नाथ करतो का जेव्हा यास लागतो हॉटेल बाकीश्री हॉटेल भाग्यश्री यावच लागतंय या गावरान भाषेच्या जोरावर आणि हॉटेल मध्ये मिळणाऱ्या क्वालिटीच्या जीवावर या मालकाने अंगठाच्या असताना देखील आपलं हॉटेल जोरदार चालवून दाखवलं आणि याच जीवावर या, या मालकाने फॉर्च्युनर गाडी खरेदी केली मात्र गेल्या काही दिवसांपासून हॉटेल भाग्यश्रीचे वेगवेगळे व्हिडिओ समोर येत आहेत यामध्ये अनेक वेळा हॉटेल भाग्यश्रीमध्ये भांडण झाल्याचे देखील समोर येत यावरूनच आता हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने पुण्यावरून तीन बाउन्सर आणले असून वारंवार होणारी भांडणं ही आमची बदनामी करण्यासाठी मराठी माणूस एक सामान्य व्यक्ती हॉटेल चालवून आपली प्रसिद्धी मिळवत आहे आपलं हॉटेल चांगलं चालतंय हे काही लोकांना बघवत नाही त्यामुळे ते वारंवार अशा पद्धतीच्या गोष्टी करत आहेत असं हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं